13 जानेवारी पौष पौर्णिमेला भगवान शंकराचे अत्यंत महत्त्वाचे मनोकामना पूर्तीसाठी उपाय. पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाचे स्मरण करावे. पौर्णिमेच्या दिवशी तांदूळाचा एक अखंड दाणा भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावा. एक बेलपत्र, त्या बेलपत्रावर एक तांदूळाचा दाणा समर्पित करावा. बेलपत्राच्या दांडीचे तोंड आपल्याकडे असावे. त्या तांदूळावर बेलपत्र आपली कामना करून समर्पित करावे आणि चंद्रमौली भगवंताचे स्मरण करावे. भगवान शंकराचे सर्वश्रेष्ठ सुंदर नाव आहेत चंद्रमौली. तर चंद्रमौली भगवंताचे स्मरण करावे. आपली कामना करून बेलपत्र समर्पित करून शिवावर एक लोटा जल समर्पित करावे. डोळ्यांना ते जल लावून आपली कामना करून वापिस घरी यावे. पुढची पौर्णिमा येईल, जी कामना केली आहे ती कामना चंद्रमौली भोलेनाथ पूर्ण करून देतील. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाचे एक पान घेऊन त्या पानावर थोडेसे तांदूळ पौर्णिमेच्या रात्री आपल्या हातात घेऊन आपल्या डोळ्यांना लावून शरीरावरून स्वतः उतरून त्याला दरवाजापाशी ठेवून द्यावे. पौर्णिमेचे रात्रभर ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी त्या तांदूळाचा वास घेऊन वाहत्या पाण्यात टाकून द्यावे. कितीही रोगाने ग्रस्त असेल, पिंपळाचे एक पान 52,000 ब्राह्मणाची साक्षी करते. पिंपळाच्या वृक्षामध्ये स्वयं नारायण कृष्ण यांचा वास आहे. पौर्णिमेच्या व्रतामध्ये कोणत्या भगवंताची पूजा केली जाते? तर पौर्णिमेच्या व्रतामध्ये केळांचे खांब लावून शंकर आणि पार्वतीचे पूजन होते. नारायणाचे पूजन केले जाते. शंकर आणि पार्वतीचे पूजन केले जाते. का केले जाते? तर शंकर आणि पार्वतीचे पूजन का केले जाते पौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी? कारण shiv आणि माता पार्वती हे असे आहेत की त्यांनी अपूर्ण लक्ष्मीलाही पूर्ण बनवले होते. पौर्णिमेच्या दिवशी आपण जर भगवान शंकराला एक लोटा जल शिवाला समर्पित करत आहेत, भगवान शंकराच्या शिवलिंगावर एक सफेद फूल ठेवून त्यावर एक लोटा जल समर्पित करत आहेत, तर हे लक्ष्मीसाठीच करत आहेत. तर कोणती लक्ष्मी? तर पूर्ण लक्ष्मी. एकदा भगवान विष्णू समोर लक्ष्मीने खूप जोरात म्हटले होते की नारायण, दुनियाभरातील लोक आपल्या नावाचे स्मरण करतात, नारायण नारायण करतात, भजन करतात, पण सत्य हे आहेत की या दुनियातील लोक माझ्या बिगर चालू शकत नाही, माझ्या बिगर दुनिया चालू शकत नाही, हा संसार माझ्या बिगर चालू शकत नाही. भगवान विष्णूंनी सांगितले हे तर गलत आहे.
लक्ष्मीला एक दिवस अहंकार आला आणि त्यावेळेस भगवान विष्णूला क्रोध आला. भगवान विष्णू म्हणाले की लक्ष्मी, तू इतकी मोठे मोठे बोलणे बोलत आहेत की तुझ्या विना हा संसार चालू शकत नाहीत. मी तुला सांगतो लक्ष्मी, तू अपूर्ण आहेत, तू पूर्ण कधी झाली आहेत? तर लक्ष्मीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले की तुम्ही आज मला अपूर्ण म्हटले आहेत का? तुम्ही मला अपूर्ण म्हणत आहेत. भगवान विष्णू म्हणतात, हा लक्ष्मी, मी तुला अपूर्ण म्हटले आहेत. लक्ष्मी म्हणते, आपल्याला अपूर्णाचे मतलब माहीत आहे ना? तर भगवान विष्णू म्हणतात, हा लक्ष्मी, मला माहीत आहे. लक्ष्मी रडत रडत माता सरस्वतीपाशी पोहोचली. सरस्वतीने विचारले, काय झाले लक्ष्मी, का रडत आहेत? लक्ष्मी म्हणते, काय सांगू सरस्वती, आज माझ्या पतीने अपूर्ण म्हटले आहेत. तर सरस्वती म्हणते की लक्ष्मी, तू का रडत आहेस? म्हटले तर पतीनेच म्हटले आहेत ना, तर काय रडायचे, चल माझ्यासोबत. तर सरस्वती माता लक्ष्मीला घेऊन माता पार्वतीकडे गेली. माता पार्वतीपाशी पोहोचल्यावर माता पार्वतीने लक्ष्मीला पाहिल्यावर सरस्वतीला पाहिल्यावर विचारले की बात काय आहेत, काय झाले आहेत, असे काय झाले आहेत की तुम्ही दोघी आज माझ्यापाशी आले आहेत? पार्वती काय बोलणार तर भगवान शिवाचे ध्यान माता सरस्वतीकडे आणि लक्ष्मीकडे जाते आणि भगवान शंकर समजून गेले की आज भगवान नारायणाने लक्ष्मीला अपूर्ण म्हटले आहेत. आता बघू माता पार्वती काय करू शकते लक्ष्मीला पूर्ण बनवण्यासाठी काय करेल. माता पार्वतीने विचारले, काय झाले? तर सरस्वतीने सांगितले की लक्ष्मीला अपूर्ण म्हटले आहेत. तर माता पार्वती म्हणते, काय विचार करायचा यामध्ये, मी आता पूर्ण करते. लक्ष्मीला पार्वतीने आपल्या गोदीमध्ये विराजमान असलेल्या गणेशाला उठवले आणि लक्ष्मीच्या गोदीमध्ये दिले. घे लक्ष्मी, आजपासून तू पूर्ण झाली आहेत. गोदीमध्ये जोपर्यंत संतान नाही आहेत तोपर्यंत लोक अपूर्ण समजतात. माता पार्वतीने संपूर्ण ब्रह्मांडामध्ये एक सिद्धता प्रदान केली आहे. आपल्या गोदीतील पुत्राला लक्ष्मीच्या गोदीमध्ये देऊन लक्ष्मीला पूर्ण बनवले आहेत. तो दिवस कोणता आहे? तो दिवस पौर्णिमेचा होता. पौर्णिमेचे स्त्रियांना अखंड सौभाग्यासाठी, जी स्त्री वैधव्य होऊ नये असे वाटत असेल त्या स्त्रीला पौर्णिमेचे किती व्रत केले पाहिजेत. ज्या स्त्रीला संतान नाही आहेत त्या स्त्रीने पौर्णिमेचे किती व्रत केले पाहिजे. ज्या स्त्रीचा पुत्र अत्यंत आजाराने ग्रस्त असेल तर त्या स्त्रीने किती व्रत केले पाहिजेत. स्वयं भगवान कृष्णाने यशोदाला द्वापारमध्ये सांगितले आहेत तर पौर्णिमेचे 32 व्रत असतात.
जर एखाद्या स्त्रीचा मुलगा एखाद्या नशेमध्ये डुबलेला असेल, गलत नशा करत आहेत, आपल्याला वाटत असेल हा नशामध्ये डुबलेला आहे, गलत जागेवर डुबलेला आहेत, आपल्याला वाटत असेल दारूमध्ये, मांसाहारामध्ये किंवा अधिकाधिक ज्याही नशेमध्ये डुबलेला असेल आणि आई त्याला समजावत असेल, तू नशामध्ये डुबू नकोस, तू हे काम करू नकोस, गलत कर्म करू नकोस. आई त्याला समजावून समजावून थकली असेल तर आपण त्याला समजावणे बंद करावे आणि एक काम करायला प्रारंभ करावे. शिवमहापुराणाच्या माध्यमातून शास्त्र सांगत आहेत, आपण 32 पौर्णिमेचे व्रत करायला प्रारंभ करावे. त्यामध्ये आपल्याला काय करायचे आहेत, ज्या दिवशी आपल्याला व्रत राहील तर रात्रीच्या वेळेस कोणतेही गोड सामग्री चंद्राच्या रोशनीमध्ये चंद्राला अर्घ दिल्यानंतर, पूजा केल्यानंतर आणि ती गोड सामग्री ठेवावीत आणि ती गोड सामग्री जो नशा करत आहेत तर पौर्णिमेच्या दिवशी, पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीला खाऊ घालावी. आपण हळूहळू खाऊ घालायला प्रारंभ करावे. ज्या नशामध्ये तो डुबलेला आहे ती नशा सुटायला प्रारंभ होईल. 2 पौर्णिमा व्रत करून तर बघावे, आपोआप ती सुटायला प्रारंभ होईल. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.